या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तुमच्या खात्यात आजपर्यंत म्हणजे आज तुमचे 28 फेब्रुवारी आहे, तर आज शेवटचा दिवस आहे फेब्रुवारी महिन्याचा. तर आजपर्यंत संध्याकाळपर्यंत तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बाकी ताईंना हे पैसे जमा झालेले आहेत, बाकींना अजून जमा झालेले नाही. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे तुमचे पैसे आहेत तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघा ताईंनो, तर महिन्याचा हप्ता असून बघा, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो महिन्याचा असून महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता संपत नाही तरी पैसे न आल्याने अखेर पैसे कधी मिळणार असा सवाल महिला विचारत आहेत. बघा, मात्र आता या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. या महिन्याचे 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात आज जमा होण्याची शक्यता आहे. बघा, जर आज तुमचा जो 28 फेब्रुवारी आहे तर 1500 रुपये आज जमा होण्याची शक्यता आहे, आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे. तसेच बहुतेक ताईंना बघा पैसे कसे मिळणार आहे, तर अगोदर तुम्हाला बघा 10,500 रुपये टोटल ट्रान्सफर जे आहेत ते केलेले आहेत सर्व हप्ते मिळून. तर 25/1 क्रेडिटेड बघू शकता 1500 रुपये, 24/12ला सुद्धा तुम्हाला 1500 मिळालेले आहेत. असं 24/10ला तुम्हाला 3000 मिळालेले आहेत, असे पेड पेड झालेले आहेत. तसेच बघा, जो तुमचा आता आठवा हप्ता आहे तो आठवा हप्ता 1500 रुपये आज रोजी तुम्हाला जमा होण्याची शक्यता आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा की लाडकी बहीण योजनेसाठी शासनाने लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो जुलै महिन्यात घोषणा झाल्यानंतर सर्व लाडक्या बहिणी होत्या, तर त्यानंतर दर महिन्याला त्यांना 1500 रुपये देणार होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जात असून निकषात न बसणाऱ्या महिलांवर वगळून फक्त गरजू महिलांनाच योजनेचा लाभ देण्याचे प्रकार समोर आलेले आहेत. बघा, ज्या खरंच गरजू महिला आहेत त्यांना ज्या योजनेचा लाभ आहेत, तर बघू शकता की यामध्ये ज्या महिलांना चारचाकी वाहन आहे किंवा त्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे किंवा जे 2-2 3-3 योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्याकडे 2.5-3 एकरपेक्षा क्षेत्र जास्त आहे तर अशा महिलांनासुद्धा लाभ मिळणार नाही. आणि ज्यांचे उत्पन्न 2 लाख 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त ज्या गरजू महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार असे लक्षात आलेलं आहे. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आली. आणि तुम्हाला जो आता मार्च महिन्यामध्ये जो अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा मिळणार आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, तर बघा, लाडक्या बहिणींना शासनाने मोठी गुड न्यूज दिली, तर लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात बघा जे पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, जे लाभार्थी आहेत, लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना लवकरच खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आज रोजी तुम्हाला हे पैसे जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन निर्णय घेतले जात आहेत, नवनवीन शासन निर्णय जे आहेत ते घेतले जात आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे बघा. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे ती जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे आणि सर्वांना हे पैसे आता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लवकरच तुम्हाला मार्च महिन्याचा सुद्धा हप्ता मिळण्याची शक्यता आहे बघा. तर अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, शासनातर्फे मोठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, आतापर्यंत तुम्हाला 7 हप्ते, 8वा हप्तासुद्धा आता हा मिळणार आहे 1500 रुपये. त्यानंतर लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर बघू शकता ताईंनो की जे जे तुम्हाला आतापर्यंत हप्ते मिळालेले आहेत बघा, 1500 रुपये, त्यानंतर 3000 रुपये, त्यानंतर 1500 रुपये, असे टोटल तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आतापर्यंत तुम्हाला बघा शासनातर्फे 10,500 रुपये मिळालेले आहेत. 10,500 रुपये टोटल तुम्हाला हे अमाऊंट जमा झालेलं आहे. तर आता जे उर्वरित हप्ते आहेत ते तुम्हाला कधी जमा होणार आहेत हे लक्षात ठेवा. जे उर्वरित हप्ते आहेत, उर्वरित हप्ते तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत आणि त्यामुळे शासनाने आता महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. KYC, eKYC हे झाल्यानंतर तुम्हाला एक पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.